बातमी, Raj Thackeray आणि आशिष शेलार यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल तासभर चर्चा झालेली आहे. मात्र या चर्चेमध्ये नेमकं काय घडलेलं आहे या संदर्भातली बातमी आपल्या समोर आलेली नाहीये. Raj Thackeray आणि आशिष शेलार यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये तासभर चर्चा झालेली आहे. मात्र कोणत्या मुद्द्यांवर त्यांच्यामध्ये चर्चा झाली आहे हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी, मनसे महायुतीमध्ये जाणार का याची चर्चा आता रंगलेली आहे. Raj Thackeray आणि आशिष शेलार यांच्यामध्ये तब्बल तासभर चर्चा झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मनसे महायुतीमध्ये जाणार का अशी राजकीय चर्चा आता रंगलेली आहे आणि या राजकीय चर्चेला आता उधाण आलेलं आहे. याआधी सुद्धा मनसे महायुतीमध्ये समाविष्ट होणार अशा चर्चा रंगलेल्या होत्या. मात्र आज पुन्हा एकदा Raj Thackeray आणि आशिष शेलार यांच्यामध्ये चर्चा झाल्यामुळे आता या चर्चेला उधाण आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आवेश यांच्याकडून. आवेश, काय अधिकची माहिती आहे? दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल तासभर चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे आता मनसे महायुतीमध्ये जाणार का अशा चर्चा आता रंगल्या आहेत.
नक्कीच यापूर्वी सामना बातमी सांगितली होती की भाजप आणि मनसे यांची युती आहे. 2 ते 3 जागेवर यांची चर्चा झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशिष शेलार हे मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आहेत आणि मनसे मुंबईतून 2 जागा मागत असल्यामुळे आशिष शेलार आणि Raj Thackeray यांच्या सध्या एक तास झाली ती चर्चा चालू आहे. मनसेला ईशान्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई अशा 2 जागेवर मनसेने दावा टाकला आहे. त्या संदर्भातच चर्चा आहे, कारण की भाजपकडून दक्षिण मध्यमधून 2 उमेदवार चर्चेत आहे. मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर यांचं नाव चर्चेत आहे. त्या पार्श्वभूमीवर आशिष शेलार आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट झाली.
अगदी आवेश, आपण पाहतोय पण तासभर चर्चा झालेली आहे. नेमकी या पूर्ण तासभर चर्चेमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती मिळते?
आगामी लोकसभा निवडणुकीत मनसे आणि भाजपची युती होणार आहे. मनसे महायुतीत जाणार आहे आणि मनसे मुंबईतल्या 2 जागेवर लढण्यास इच्छुक आहे. त्या पार्श्वभूमीवर दक्षिण मध्य मुंबई आणि ईशान्य मुंबई या संदर्भात जे लोकसभा दोन्ही सीट आहेत ते सध्या भाजपकडे आहे. ईशान्य मुंबई हे मनोज कोटक खासदार आहे आणि दक्षिण मध्यमध्ये सध्या ते ठाकरेकडे अरविंद सावंत जरी इच्छुक असले तरी तिथं राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा हे लढण्यास इच्छुक आहेत. त्या संदर्भात आशिष शेलार यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतली, सकाळी शिवतीर्थ तिथे भेट घेतली आणि त्या संदर्भातच चर्चा झाल्याची कळते.
अगदी आवेश, तुम्ही आता मगाचपासून बोलताय की तुम्ही मुंबई संदर्भात बोलतायत, पण मग जर ही लोकसभेसाठी जर मनसेनं महायुतीसोबत युती केली तर मग पूर्ण महाराष्ट्रभर ही युती असेल का आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
नक्कीच पूर्ण महाराष्ट्रभराची युती आहे, पण मनसेची जे ताकद आहे ते शहरी भागात, नाशिक, पुणे आणि मुंबईत मोठ्या प्रमाणावर मनसेची ताकद आहे. मराठी एक गट्टा वोट हे मनसेकडे जातो. त्या पार्श्वभूमीवरच भाजपचे जे 48 जागचे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्या संदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चा झाली असेल. पण आशिष शेलार मुंबईचे अध्यक्ष असल्यामुळे ते मुंबईपुरत्याच जो भाग आहे त्यांच्या अंतर्गत त्या भागासंदर्भात चर्चा केली असेल. कारण की मनसे अध्यक्ष Raj Thackeray भाजपच्या 3 नेत्याच्या संपर्कात आहे. केंद्रातले वरिष्ठ मंत्री त्यांच्यासोबत सुद्धा त्यांची जागा वाटपावर सध्या चर्चा चालू आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांची काही दिवसापूर्वी मनसेचे 3 नेत्यांनी सह्याद्री येथे भेट घेतली होती. आज मुंबई संदर्भातच्या ज्या जागा शेअरिंग आहे, सीट शेअरिंग आहे, त्याबाबत आशिष यांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेतली आहे. आणि दुसरा प्रश्न की 48 उमेदवाराच्या प्रचाराची सुद्धा काही प्रमाणात जबाबदारी Raj Thackeray यांच्याकडे येऊ शकते.
अगदी आवेश, आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. लोकसभा आपण लढवणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. त्यांची संभाव्य उमेदवारांची यादी सुद्धा आली होती बाहेर. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राम कदम. नमस्कार, आपलं बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. मनसे महायुतीमध्ये जाणार अशी आता राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण Raj Thackeray आणि आशिष शेलार यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये तासभर चर्चा झालेली आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, आपल्याला कल्पना असेल, आमचे मुंबईचे माननीय अध्यक्ष आशिष शेलारजी आणि मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचे दोघांचे मैत्रीचे, जिव्हाळ्याचे आणि कौटुंबिक संबंध आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक भेटीला आपण राजकीय गोष्टीशी जोडणं काही योग्य ठरणार नाही. पण हेही खरं आहे की भारतीय जनता पार्टीची भूमिका राहिलेली आहे की जे पक्ष हिंदुत्वाची भूमिका घेतात, जे पक्ष या देशाचा, या प्रांताचा विकास त्यांची प्रमुख भूमिका आहे, अशा सगळ्या पक्षांना सोबत घेणं ही भारतीय जनता पार्टीची पूर्ण देशभरात भूमिका सगळ्या लोकांनी पाहिलेली आहे. पण आजची भेट ही पूर्णपणे व्यक्तिगत कारणातून असावी असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे आणि काही राजकीय त्याच्यामध्ये काही अर्थ असतील तर त्या बाबतीत स्वतः आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते, स्वतः मुंबईचे अध्यक्ष आहेत आशिष शेलारजी, तर तेही त्या बाबतीत स्पष्ट करतील. पण निवडणुकींच्या अगोदर ही भेट असल्यामुळे अशा प्रकारचे तर्क वितर्क येऊ शकतात ही गोष्ट खरी आहे. आणि आदरणीय राजसाहेबांनी देखील हिंदुत्वाची भूमिका आता प्रखरपणे मांडायला सुरुवात केली, हे तितकंच आपल्याला मान्य करावं लागेल. पण तुर्तास तरी ही व्यक्तिगत भेट असंच आपल्याला म्हणता येईल, याला काही राजकीय गोष्टींशी याला जोडणं काही योग्य ठरणार नाही.
अगदी राम कदमजी, आपण सांगताय की ही भेट वैयक्तिक होती, मात्र आपण पाहतोय गेल्या 2-1.5 वर्षांपासून आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतरं झालेली आहेत, उलथापालथ झालेली आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मनसे जर महायुतीमध्ये आली तर आपण त्याचं स्वागत करणार का?
नाही, पक्षामध्ये महायुतीमध्ये कोणाला घ्यायचं कोणाला घ्यायचं नाही, कोणाशी चर्चा करायची हा सर्वस्वी अधिकार पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांचा आहे, ते बाबतीत ठरवतील. पण समविचारी जे नेते आहेत, समविचारी जे पक्ष आहेत यांना सोबत घ्यावं अशी पक्षाची भूमिका राहिली आहे. राहिला प्रश्न मनसेच्या बाबतीमध्ये की काय भूमिका असेल, या बाबतीत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रांत अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे या बाबतीत स्पष्ट करतील. पण तुर्तास तरी ही आशिषजींची आणि राजसाहेबांची ही व्यक्तिगत मैत्री आहे, त्यांची कौटुंबिक संबंध आहे, त्या संबंधातून आणि दोन राजकीय पक्षाचे नेते हे भेटत असतात ना, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. त्यात राजकीय चर्चा होते, बाकी इतर अवांतर चर्चा देखील होते. तर त्याच्यामुळे याला ताबडतोब आपण महायुतीशी जोडणं हे काही योग्य ठरणार नाही, कारण तो मनसे हा स्वतंत्र पक्ष आहे. ते स्वतंत्रपणे लढण्याची त्यांनी चाचपणी देखील केलेली आहे. आपण वेगवेगळ्या त्यांच्या भूमिका मागच्या काही दिवसांपासून पाहतो आहोत. पण तुर्तास तरी कोण सोबत येईल, कोणाला सोबत घ्यायचं न घ्यायचं हा पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे आणि ही भेट ही व्यक्तिगत मैत्रीतून झालेली ही भेट आहे.
अगदी धन्यवाद राम कदम आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.